नमस्कार मित्रांनो, आमच्या माझ्यासाठी आणि तुम्हाला दाखवण्यासाठी पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर एक नवीन व्लॉग आलेला आहे. तर आजचा व्लॉग हा फिशिंगचा नसून तर आमचा अचानक झालेला प्लॅन म्हणजे तो पण धबधब्यावरती जाण्याचा. तर अचानक आम्ही सध्या गावात ना आम्ही श्रीकांत, मी, आमचे अध्यक्ष अमित गाग आणि आमचा नर्या, म्हणजे चौघेजण आम्ही निघालोय.
त्याच्यावर काळत पाणी.
आणि आता सागर डेअरी जवळ आलोय आणि आमचा तात्या येतोय. कुठे आहे तो? फोन केला नाही. हे बघा, पहिलीकडे सगळं उभं आहेत.
हा पिवळा टी शर्ट तर मुरुडवणं खासा.
<laughs> आणि हे हे बँगलोरचे काका.
आणि हे दिसतं ना टोपीवाले, आता बंगाली का काय
काय रे एवढा टाइमपास करता? चला आता सगळे लेट झाले आम्हाला, म्हणजे पटापट बसून घेतो.
नाही ना विलास, तू
फायनली आता सगळे आम्ही बसलेलो आहोत आणि आता आम्हाला जॉईन झालेत सोबत भाऊ उदेश आणि हे बघा हे आमचे बँगलोरचे काका आणि हा आपला विलास सध्या.
हा इथं आणलाय, रायगडवरून आणलाय त्यांचं, रायगडवरून.
तर आता आम्ही घाटाला लागलोय, थोडासा घाट घाट रस्ता आहे. तर त्याला तुम्हाला निसर्गाचा थोडा आनंद तुम्हाला पण देतो. आणि आता आपण निघालोय हनुमान टेकडीवरून आणि हा आपल्याला बघा हलवतोय. आणि हा बघा सगळा हनुमान टेकडीवरून चाललोय आता आम्ही valgan मार्गे. आवाज येतील का नाही माहित नाही. हा सगळा निसर्गरम्य वातावरण. हे बघा आजी त्यांनी मला बाहेर निघायला सांगितलं, पण माझ्या कमराचा बार वाटवला करतोय. हा बघा, हा बघा, हा बघा ड्रायव्हर तो. तर मित्रांनो आता आपण थोड्याशी क्षणभर विश्रांती घेतले, कारण की जरा क्षणभर सगळे गारटले. आयो ए कोणी रे पायावर टाकली, I I पाय मोडला रे.
कुठं भाऊजी इथं? भाऊजी बघा.
दादा ह्या साईडला,
इकडे जागाच जागा आहे.
तर फायनली आता स्पॉटवर पोहोचलोय आम्ही आणि वाजले संध्याकाळचे पाच आणि ऑलरेडी भरपूर गाड्या इथे आलेल्या आहेत. तर हा गुपित धबध धबधबा दिसतोय काय रे? गुपित धबधबा आहे काय?
हा फेमस आहे, जाम फेमस.
फेमस आहे काय? फायनली सगळी तयारी झालेली आहे आणि आता आम्ही चालायला सुरुवात केलेली आहे. आता आपण आलोय गारंबीच्या धबधब्यावरती. गारंबीच्या धबधब्यावरती आम्ही मी तरी पहिल्यांदाच आलोय आणि म्हणून तर आपण हा बनवायचा निर्णय घेतलेला आहे. तर चला बघूया, मी पण एक्साइटमेंट आहे, पहिलाच अनुभव असणार आहे माझा गारंबी धबधब्यावरचा. आणि फायनली स्पॉटवरती पोहोचलेलो आहोत. नक्की धबधबा तरी कुठं आहे?
गारंटीचा डॅम आहे, डॅम डॅम.
पाणी अडवलेलं आहे का इथं? स्पॉटवर पोहोचलोय आणि हा बघा, हा इकडनं वरच्या साईडून एक पाणी येतंय तिकडून आणि एक इकडनं पाणी येते आणि इकडे हे काय रे, आणि या साईडला खाली त्यांनी बांधारा बांधलाय आणि हा सगळा धबधब्याचं पाणी अडवलेलं आहे. ही मस्त जागा आहे पोहण्यासाठी, लहान मुलांसाठी पण, कारण की crystal clear water आहे. काका इथं पाईप आहे, चप्पल का काढली?
असू दे ना, पायपच तिकडे. अरे स्लिप होत आहे. परण्यापेक्षा हातात घेतलेली बरी काम ना.
चला वरती. ऑलरेडी बॅक साईडला पण पब्लिक पोहत आहे, त्यामुळे आम्ही मुलं मुलं आहोत, त्यामुळे दुसऱ्या स्पॉटला जातो. आणि फॅमिली जाईल. हा ओ हो, हे खरे जंगली मनुष्य. आणि आम्ही निवडलेला स्पॉट, इकडे जाऊ वरती, इकडे कोण नाहीये. आणि इकडनं खालून असं धबधबा सुरू होतो.
आणि आमचे काका आनंद घ्यायला त्यांनी सुरुवात केलेली आहे. आणि हा बघा इथं कसला मोठा, अरे इथं गड्डा आहे मस्त. आणि मित्रांनो, आणि आता आपण पाण्यात उतरलेलो आहोत. आता तुला कसं वाटतंय?
मस्त. पहिल्यांदा धबधब्याचा अनुभव घेण्यासाठी इथं आलेलो आहे, छान वाटतंय. आणि आमचे युट्यूबर दीप सारगर यांनी आम्हाला या हा आनंद दिला त्याबद्दल धन्यवाद. हे आमचे काका,
आणि हे बघा, ओ हो, आणि हे आमचे काका.
काका is coming.
हा जोरात, हा जोरात घेते तिकडे. आणि बापरे, जोरात घेते तिकडे. काका तुम्हाला कसं वाटतं?
एकदम happy because I am go to tomorrow Bangalore, but today very very happy day.
जरी वयाने मोठे असले ना, जरी वयाने मोठे असले तरी जो आनंद जे घेत आहेत.
ए सागर सागर थांब रे रे हटे. Because critical scene.
काका बुडताय ना तुम्ही?
बसायचं रे पण
हा उडी मार
उभं वरती उभा राहा,
इकडे इकडे, इथं खोल पाणी आहे.
मला बसायचं पण असं पब्लिक बसायला होईना रे, काय करू?
Come here.
ए कोकरे
Two three.
वरती उभा राहा.
अरे कसं उभं राहणार?
घे वर.
अरे कसा उभा राहणार?
घे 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 घे.
दोन्ही हात पाय.
ए हॅडी बोल रे.
अरे असं वरती बसलो.
काय
हाय हाय.
बस तू
इकडे इकडे, माझ्या माझ्या काका, माझ्या काका.
काका उभा राहतात.
घे घे घे, हा घे तू.
कॅमेरा खाली तिकडे हे काका उभा राहतात.
तू बुडशील तेव्हा.
नाही मी येतो तो पोहत आहे.
अरे मी घेते घे, अरे मी घेते घे.
पुढे चल ना.
कुठं घुसतायत काय माहिती.
कुठं
हा घेऊ दे. आणि मित्रांनो आता मस्तपैकी आम्ही मजा करत आहोत. आणि आमचा दुसरा ब्लॉगर आहे
आला मला घे ना सागर. सागर
तू. हा घे,
not fair. आता मी खाली जाणार तिकडं.
हा येऊ दे ना.
हा बघ.
येऊच राहा.
काय फालतू अरे नाही रे, अरे काय फालतू गिरा तुझी.
उडी मारू. One two.
परत परत बेल ट्राय.
उभा राहा.
तो गेला ते.
खांद्यावर डायरेक्ट, खांद्यावर खांद्यावर पाय ठेवा डायरेक्ट. आता उभा राहायला लागत तुम्हाला.
ओके. अरे चला, हा एक नंबर. जय श्रीराम,
जय श्रीराम. श्री प्रभू रामचंद्र की
जय.
बजरंग बली की.
हा गारांबे डॅम आहे. या गारांबे डॅमवरती तुम्ही तुमची फॅमिली घेऊन येऊ शकता. बाकी ती पाऊस म्हणजे जास्त पावसामध्ये रिस्क घेऊ नका, पण पावसाळ्यामध्ये हा स्पॉट एकदम अप्रतिम आहे. हा बघा, या साईडला त्यांनी बंधारा बांधलेला आहे. जर तुम्हाला पोहता येत असेल प्रॉपर तर तुम्ही ह्याच्यात पोहू शकता. आणि जो पाठच्या साईडला बघताय तिथे एक कोपऱ्यामध्ये एक वरून धबधबा चालू आहे. आणि ह्या बॅक साईडला एक बघताय, तिथे एक धबधबा आहे बॅक साईडला. तिथे पार वरतीपर्यंत पूर्ण सेफ कंडिशनमध्ये धबधबा आहे. म्हणजे रोहा एरियामध्ये जर डोलवलला पाहिलं तरी मला पण रिस्क वाटली, आणि तलागरला तर पूर्ण स्लोपच आहे, तो पण रिस्क वाटला. आणि हा रोहापासून नाही बोललात तरी वीस एक किलोमीटर असेल, पण हा एकदम सेफ धबधबा आम्हाला तरी वाटलेला आहे. तुम्ही जर आलेला असाल या धबधब्यावरती तर तुमची अनमोल कमेंट आपल्या या व्हिडिओवरती देऊ शकता.
रे बाबू.
हा हा तिथे नाही आणि पण नाही.